तर आपण पाहिलं सकाळपासून हजारोंच्या संख्येने या ठिकाणी आंदोलक जे आहेत, मराठा आंदोलक, ते दाखल झालेले आहेत. तुम्ही माझ्या मागे पाहू शकता, सध्या ते गाण्यावर ठेका घेताना दिसतात आंदोलक, कारण बराच वेळ झाला कालपासून जवळपास आंदोलक या ठिकाणी आहेत. मात्र स्वतःचं मनोरंजन करण्यासाठी या ठिकाणी आंदोलक जे आहेत ते या ठिकाणी ठेका घेताना दिसत आहेत. आता सध्या आपण आहोत सी एस एम टी म्हणजे छत्रपती शिवाजी महाराज टर्मिनस या ठिकाणी आणि आंदोलक जे आहेत तुम्ही पाहू शकता, सध्या मोठ्या प्रमाणात पाऊस या ठिकाणी मुसळधार पडतोय, पण पावसात देखील या ठिकाणी आंदोलक जे आहेत ते स्वतःचं मनोरंजन करताना दिसत आहेत, त्याचबरोबर ठेका धरताना दिसत आहेत. आणि आता सध्या ट्रॅफिक जॅम सारखी परिस्थिती या ठिकाणी झालेली आहे. तुम्ही पाहू शकता पूर्णपणे चक्का जाम झालेला आहे. वाहतूक जी आहे ती पूर्णपणे ठप्प झालेली आहे, कारण आंदोलक जे आहेत ते मोठ्या संख्येने मुंबईमध्ये दाखल झालेले आहेत आणि आता सध्या ओबीसी मधून त्यांना आरक्षण मिळावं, ओबीसी कोटातून आरक्षण मिळावं अशी मागणी या ठिकाणी आंदोलकांची आहे आणि कुठल्याही किमतीवर ते या ठिकाणी आरक्षण घेतल्याशिवाय मुंबई सोडणार नाही असा असा त्यांनी पवित्रा जो आहे तो घेतलेला आहे. आणि त्यामुळे आंदोलक स्वतःचं मनोरंजन आणि स्वतःची सोय जी आहे ती या ठिकाणी करताना दिसत आहे. तर मात्र कुठल्याही परिस्थितीत मुख्यमंत्री आणि उपमुख्यमंत्र्यांकडून जी आर आल्याशिवाय आम्ही मुंबई सोडणार नाही अशा ठिक अशा प्रकारे त्यांनी पवित्रा या ठिकाणी घेतलेला आहे. मात्र आता यापुढे नेमके आंदोलक निर्णयावर ठाम निर्णय झाल्यानंतर आंदोलक नेमके काय कशा प्रकारे प्रतिक्रिया देतील याकडे देखील आता सध्या संपूर्ण महाराष्ट्राचं लक्ष आहे. कॅमेरामॅन संतोषसह मी प्रतीक्षा, Awaaz India Marathi.